ताई, ज्या suresh dhas यांनी हा संपूर्ण घोटाळा शोधून काढलेला आहे, ते suresh dhas माजी कृषी मंत्री dhananjay munde यांच्याशी संबंध या संपूर्ण प्रकरणाचा असल्याचं सांगतायत. त्याचबरोबर walmik karad यांचा सुद्धा dhananjay munde यांच्याशी संबंध आहे. अजूनही dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जात नाहीये, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही म्हणता एकीकडे थोडीशी नैतिकता आहे, पण राजीनामा घेण्याइतपत नैतिकता राहिलेली नाहीये.
तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून, म्हणजे मागच्याही आठवड्यात अमोलदादा कोल्हेंनी पक्षांच्या वतीने जे अमोलदादा कोल्हेंनी भाषण केलं त्याच्यात त्याची आमची एवढीच पहिल्या दिवशीपासून मागणी आहे. आम्ही कुणाचा राजीनामा, आम्ही नैतिकतेबद्दल फक्त बोलतो की नैतिकता म्हणून सरकारने काही निर्णय घेतले पाहिजेत. आणि माझी तुम्हाला खरं सांगते, जरी मी विरोधात असले तरी देवेंद्र फडणवीसांकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत. खूप मोठं मॅन्डेट या राज्याने त्यांना दिलेलं आहे. अहो, एवढा मोठा मॅन्डेट त्यांना या राज्याने दिलं आहे. काय आता कसं झालं काय झालं हा आता आपण विषय थोडासा ती इन्क्वायरी होईस्तोवर बाजूला ठेवूया, पण आत्ता तरी या राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या मागे एवढ्या मोठ्या संख्येने आमदार आहेत. अशा वेळीस माझी खूप अपेक्षा आहे देवेंद्रजींकडून की नैतिकतेने, आमचं अजिबात म्हणणं नाही आहे की तुम्ही त्यांना हद्दपार करा वगैरे, अशी टोकाची भूमिका घ्यायची आमची पद्धतच नाही, आमचे संस्कारच नाही ते. पण नैतिकतेमुळे ज्या पद्धतीने आरोप होत आहेत, आणि suresh dhas तर भारतीय जनता पक्षात आम्ही आरोप केले, तुम्ही म्हणाल आम्ही विरोधकाच आहोत, आम्ही रोजच आरोप करतो, पण suresh dhas हे तर भारतीय जनता पक्षातच आहेत ना. नमिता मुंदडा या भारतीय जनता पक्षातच आहेत. श्री सोळंके ज्यांनी आरोप केले ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इंटू ब्रॅकेट अजित पवार त्यांचेच आहेत ना. म्हणजे आम्ही फक्त विरोधक म्हणून करत नाही, ही लढाई आमची राजकीय नाहीच आहे, ही लढाई सामाजिक आहे. कधीतरी जाऊन त्या संतोषच्या लेकीचे आणि मुलाचे अश्रू पाहाव, त्याच्या बायकोचं दुःख किंवा सोमनाथच्या आईचे अश्रू, तिला जाऊन भेटा कधीतरी. बघा ते दोन्ही कुटुंब किती दुःखाचा डोंगर त्यांच्यावर आहे. याची थोडीसं याच बाबतीत थोडंसं संविधान राहावं या पक्षाने, बाकी काय मागतोय आपण?